नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत S R T M U N म्हणजे स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड या विद्यापीठाने किती मोठी चूक केलेली आहे. विद्यापीठाचं जे काही वेबसाईट आहे यामध्ये किती मोठी चूक आढळून आलेली आहे. पहा, तुमचं मत यावरती काय मत आहे तुमचं? S R T M U N. ठीक आहे, आपण या वेबसाईटवरती जात आहोत. ही ऑफिशियल वेबसाईट आहे विद्यापीठाची. बघा, विद्यापीठामध्ये गेल्यानंतर आपण याच्यामध्ये एक्झाम टाईम टेबल, सध्या एक्झाम चालू आहेत, एक्झाम टाईम टेबलमध्ये आपण चेक करणार आहोत. पहा, तुम्हाला सर्वांना इथे दिसत आहे. ठीक आहे, हा हा एक्झाम टाईम टेबल इथे आपण क्लिक करणार आहोत. इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला पुढची टॅब दिसणार आहे. या टॅबमध्ये पहा, इथे दोन रिझल्ट दिसतात तुम्हाला. लक्षात येते तुम्हाला सगळ्यांना दिसत आहे का? पहा, बी एड बी एडचे दोन रि एक्झाम टाईम सॉरी रिझल्ट नाही, एक्झाम टाईम टेबल्स आहेत इथं. ठीक आहे, या दोनवरती आपण पाहू. सुरुवातीला मी फर्स्ट इयर या एक्झामवरती क्लिक करत आहे. ठीक आहे, जो फर्स्ट इयरचा जी काही एक्झाम टाईम टेबल आहे त्यावरती मी क्लिक करतो, बी एड फर्स्ट इयर. पहा, आता मी ज्यावेळेस फर्स्ट इयरचा एक्झाम टाईम टेबल क्लिक केल्यानंतर पुन्हा इथं आलेलं आहे पहा, B Ed first year summer exam time table. ठीक आहे, ओके, मी याला क्लिक केलेलं आहे आणि याला डाउनलोड करतो आहे. डाउनलोड केल्यानंतर ॲटोमॅटिक ही पी डी एफ आपल्यासमोर ओपन होणार आहे. ठीक आहे, ज्यावेळेस आपल्यासमोर पी डी एफ ओपन होते, आपण कोणता फर्स्ट इयरचा एक्झाम टाईम टेबल डाय डाउनलोड केलेला आहे, पण इथे पहा तुम्हाला मध्ये फाईल कोणती दिसत आहे डाउनलोड झालेली ॲटोमॅटिक फाईल तुम्हाला लाईव्हमध्ये दाखवतो आहे मी. Automatic file B Ed second year third and fourth semester आहे. ठीक आहे, लक्षात येते तुम्हाला की विद्यापीठाने किती मोठी चूक केलेली आहे, लक्षात येत आहे. पहा, मग विद्यार्थी कसं कन्फ्यूज होणार नाहीत का सांगा मला. यानंतर आता आपण काय करू, लगेच लाईव्हमध्ये तुम्हाला लगेच दाखवत आहे. पहा, आता आपण थोडंसं बॅक जात आहोत आणि बॅक जाऊन आता मी दुसरी वेबसाईट म्हणजे बी एड सेकंड इयरचा रिझल्ट चेक करणार आहोत. आणि बी एड सेकंड इयरच्या या ज्यावेळेस मी क्लिक करत आहे, केल्यानंतर पुन्हा आहे का आपल्यासमोर B Ed second year summer दोन हजार चोवीस एक्झाम टाईम टेबल असं आलेलं आहे. यावरती मी क्लिक करणार आहे. क्लिक केल्यानंतर पुन्हा P D F automatic download होऊन ओपन होईल आणि पी डी एफ ओपन झाल्यानंतर आपल्यासमोर दिसत आहे. पहा, मी सेकंड इयरचा टाईम टेबल डाउनलोड केलेला आहे आणि तुम्हाला इथं लक्षात येईल बी एड फर्स्ट इयर म्हणजे किती मोठी चूक आहे. तुम्हाला काय वाटतं S R T M U N या विद्यापीठाबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट नक्की करा. ओके, आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. Thank you.